Hello everyone, welcome to OO Academy. पहा, TET exam 2025 या रिगार्डिंग एक न्यू अपडेट आलेला आहे. एक्झाम दिलेल्या विद्यार्थ्यांना उत्सुकता आहे की एक्झामचा रिझल्ट कधी लागणार आहे, त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आणि LSO याच्यासाठी बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. तसेच जे लेक्चरचे व्हिडिओज आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओ डाउनलोड देखील करू शकता. ही बॅच जी आहे ती तुम्ही 1500 रुपीजमध्ये परचेस करू शकणार आहात आणि 3 मंथ्स ही त्याची व्हॅलिडिटी असणार आहे. या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. आणि आता पाहूयात आपण जी काही एक्झाम आहे टेटची त्याचा रिझल्ट कधी येणार आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. तर बघा, अशी माहिती मिळालेली आहे की जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जो आहे टेट या परीक्षेचा एक्झाम रिझल्ट जो आहे तो लागू शकणार आहे. पहा, ही जी काही नोंदणी केलेल्या 2,28,880 उमेदवारापैकी 2,11,308 म्हणजे 2,11,000 उमेदवारांनी ही जी काही टेटची एक्झाम दिलेली होती त्याचा रिझल्ट कधी येणार आहे पहा. आणि याच्या रिझल्टची बऱ्याच लोकांना उत्सुकता लागून आहे. त्या रिगार्डिंग बघा, राज्य परीक्षा परिषदेतर्फे राज्यातील 25 जिल्ह्यातील तब्बल 60 परीक्षा केंद्रांवरती ही एक्झाम जी आहे ती कंडक्ट केली गेलेली होती. आणि बघा, अपेक्षा अशी आहे की ही सगळी बाब जी आहे की नियोजित वेळेनुसार नियोजित एक्झाम जी आहे ती कंडक्ट केलेली होती. त्या अकॉर्डिंगली अपेक्षा अशी आहे की जून महिन्याच्या अखेरीस किंवा जुलै महिन्याच्या फर्स्ट वीक मध्ये जो आहे टेट एक्झामचा रिझल्ट जो आहे तो लागू शकणार आहे. आणि त्यानुसार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे जोरदार तयारी देखील केली जात असल्याची सूचना किंवा सूत्रांनी जी काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बघा, 2,11,308 उमेदवारांनी एक्झाम दिलेली होती आणि तुमच्या एक्झामचा रिझल्ट जो आहे जूनच्या लास्ट वीक किंवा जुलैच्या फर्स्ट वीक मध्ये लागण्याची शक्यता आहे आणि मोस्ट प्रोबेबली तो लागूच शकतोय. ही इन्फॉर्मेशन जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. बघा, टेट एक्झामचा रिझल्ट जुलैच्या फर्स्ट वीक किंवा जूनच्या लास्ट वीक पर्यंत लागू शकतो हे आपण पाहिलेलं आहे. आणि त्यानंतर बघा, तुम्हाला माहितीच आहे की नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये बऱ्याचशा वेकन्सीज ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. यामध्ये ANM, JNM आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी अशा विविध पोस्ट आहेत. त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि यापैकी कोणत्याही पोस्टसाठी तुम्ही जी बॅच आहे ती जॉईन करू शकताय 1500 रुपीज मध्ये आणि व्हॅलिडिटी जी आहे त्याची 3 मंथ्स एवढी असणार आहे.
बघा, याच्यामध्ये जे तुमचे लेक्चर्स आहेत ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये होणार आहेत. लेक्चरचे व्हिडिओज तुम्ही डाउनलोड देखील करू शकता आणि ते अनलिमिटेड वेळा पाहू देखील शकताय. या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल किंवा तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. पहा, टेट एक्झाम रिगार्डिंग आणि सेट एक्झामच्या रिगार्डिंग जी काही इन्फॉर्मेशन आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवली जात आहे. असेच काही newupdates जर तुम्हाला हवे असतील किंवा तुम्हाला इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट वाटली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ लाईक करा. Thank you.